वर्षा हंस.
ह्या पोरींचं काय काय चाललंय बघा, गादीवर चढून.
will mill हनवा.
हे बघा,
बसायचं कशाला उगाच. आधी वर्षा हंस विल मिल हनवा महेशा महेशा सिंगार तुम रहो वीरो हो हो जया भुजा हिंदुस्तान हिंदुस्तान मेरी गाय.
आत बघा, गाणं बघा आध्याचं. हा
मला पुढचं येत नाही. असं कर. भारत माता की जय. वंदे
मा
मातरम. वंदे मातरम.
छत्रपती
असं श्री असं श्री श्री असं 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 इथं बस, इथं बस तू बुक्कू.
शिवाजी. दीदी बघ कशी करत्या. हळू हं, ती जेवली.
हा
अदू
हा असं अस्ते कदम, अस्ते कदम, अस्ते कदम.
हात ठेवा, हात ठेवा इथं.
महाराज गणपती गजभूपती अष्टपदी प्र- काय पती सुवर्णरत्न श्रीपती अष्टप्रधान वशिष्ठ नालायनकार मंडित शास्त्र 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 पारंगत राजनीती धुरधुर पौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावंतक सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्री श्री श्रीमंत श्री श्री श्रीमंत श्री श्री श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराज की.
हा हा प्रजाप राज की जय.
तू बोल.
पाया पडाली ती.
असं पाया पड. हा आता असं आता असं श्री
स्वामींना स्वामींना श्री स्वामी समर्थ महाराज की की जय.
स्वामी की की जय.
श्री रेणुका माते नमः.
नमो. हा बरोबर बरोबर.
अरे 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 असं बघा, ह्यांचं वाजलेत आहे आता सव्वा दहा आणि चालूच आहे ह्यांचं.
असं असं कर. मी अशी शपथ घेतो की मी अशी शपथ घेतो की या राष्ट्रध्वजाशी असं कर ना.
तू पण कर ना.
अगं असं कर, असं कर.
आद्या चावायचं असतं का? असं कर.
मी अशी शपथ घेतो की या राष्ट्रध्वजाशी आणि हा राष्ट्रध्वज ज्या भारतीय जनतांत्रिक गणराज्याचे प्रतीक आहे आणि त्या गणराज्याशी मी सदैव एकनिष्ठ राहील.
हा
जय हिंद. तीन कॉम्बिनर लगाएंगे. भारत लगाएंगे. भारत माता की जय. भारत माता की जय. आता परेड परेड.
आद्या खूप छान परेड करती.
आद्या परेड खूप भारी करती.
चल.
करा की परी. आदू ये ना आद्या, पडशील एकटी, तू नको चढू. बर कर, पड एकदाशी, त्याशिवाय ऐकणार नाहीस तू पण. हम्म.
कांटीचे सावधान.
जा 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 लवकर, जा लवकर. तू पण कर.
कांटीचे बायगुंबाईसे टेचे टिडिन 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 बाहे मोड टिन टिडिन टिडिन टिडिन.
आता आदू येणार आहे. आता आदू, आता आदू बघा लय भारी करते.
हा, परत तू थांब आद्या, आद्या, आद्या. ऐक. हा, धर हे, धर धर.
झोपेपर्यंत चालूच असणार आहे.
कशाला ते काय टोचतं का तुला?
मगाचपासून मेकअप करायला घेतला आणि तो फेकून दिला. आता हे बघा आदू.
इथे पुढे पुढे.
हा.
कांटीजे सावधान. कांटीजे कुमारसे टेचे
ऐक, असली मजा असते लयजी.
बाहे मोड बाडाए मोड परेड सावधान. चला आता असं वन स्टार्ट स्टार्ट आद्या स्टार्ट.
अगं हे थांब, ऐक, स्टार्टच आहे पण ती बघ ना.
हा, परत कांटीचे सावधान. इथे ए ए टकलिया ए ए ए इथे ये.
अगं कर ना ग, कर ना. बर नाही, बर करते करते, हा करते. दर प्रत्येक गोष्टीत रडते आद्या.
रडती.
तिला एक मारणार त्याशी. हा हा, कांटीजे कांटीजे. बर ठीक आहे, कांटीजे उचलून दे ग तिला. हा बर ठीक आहे, हा ठीक आहे. सॉरी बोल तिला, सॉरी बोलती बोलती ना तुला सॉरी.
सॉरी बच्ची.
हा आदू पण बोलतीये तिला. हा सॉरी बोलली, सॉरी बोलली.
कांटीचे सावधान.
मारू ते तिला, मारते. हा मारते ग. हे बघा रडते बघा कशी.
कांटीचे गाय बाय गुंबाई
डेंजर.
आई गो, आदू मामाला मारतात. हे येडा बघा मोठा.
काठी ना
तेव्हा दीदी कशी डान्स करते मग.
असं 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 काठी ना घोंगडा घेऊ द्या की मला.
ती काय करल ते ही करते. टीव्ही पासून इकडे या, टीव्ही पासून इकडे या. काय भरोसा नाही त्याचा.
हा, आता आता असं. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आमच्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. आजू बघा.
आणि आज भरपूरच पाऊस आहे. आणि आज भरपूरच पाऊस आहे, भरपूर म्हणजे प्रचंड. आणि परी आता शाळेतून आल्यावरती एवढी भिजून आले ना, बापरे, भरपूरच भिजून आले. हम्म. मला वाटतं गणपतीमध्ये पाऊस उघडेल आता, कारण इतका पाऊस आहे ना त्याच्यामुळं. हे बघ शेंगदाणे. आणि आज मी दुपारी एक नेटफ्लिक्सवरती पिक्चर बघितला, मिसेस असं काहीतरी आहे, मी तुम्हाला नंतर नाव सांगेन, कारण माझी मनस्थितीच नव्हती की तो पिक्चरचं नाव म्हणजे वाचलंय पण असं लक्षात नाही माझ्या. इतका सुंदर आणि इतका इमोशनल, माझ्या आयुष्यातला पहिला इमोशनल पिक्चर मी इतका बघितला, मला कंट्रोलच नाही झालं, इतकी इतकी मी इमोशनल झाले. खूपच मस्त होता पिक्चर, मी नंतर तुम्हाला त्याचं नाव सांगेन. आणि आता परी बसले अभ्यास करत. तर आज सोमवार आहे आणि आमच्याकडे सोमवारचा बाजार असतो. आज पाऊस भरपूर असल्यामुळं मी नाही गेली, हे केले होते. आणि सगळी भाजी मी आता धुवून वगैरे ठेवली आहे.
काय करते बाळ? दाखव मोबाईलला दाखव. रील करत्या, रील करत्या. हं, करा रील करा. वाव, केली रील. बघू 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 बघू.
डिलीट कर नको, थांब दाखव पप्पांना.
केली डिलीट. बघू.
आता परत कर.
हं, कर. हं, करा. असं होतं. रील करणार आहेस? हं, ये खाली ये. हं, कर, काय करतेस ते.
हे बघा हिची रील हिने केलेली. काय करेल त्याला दाद नाही.
तर आज परी घालत आहे आध्याला आंघोळ. हे बघा, परी घालत आहे आंघोळ. मी जेवण बनवत आहे आणि पाऊस तर खूपच आहे आज, भरपूरच आहे. म्हणून म्हटलं लाईट वगैरे जाईल, तिला आंघोळ घालून घे. परीची आंघोळ झालेली आहे आणि मी करते चपाती. भाजी झाली आहे.
तर हे काय पाऊस कमी आलेला आहे, थांबलेला आहे पाऊस,
कमी नाही तेवढा जर जरासा थांबलाय, परत येऊ शकतो, धोकादायक आहे तो, कधी येईल सांगता येत नाही.
पण थांबलाय ना.
आईस आहे, आईस
आणि शंभर टक्के को कोयना धरण भरलेलं आहे.
भरलेला आहे.
आमच्या इथं मुळगाव पूल म्हणून एक आहे, पूर्ण ब्रिजवर पूर्ण आलेला आहे पाणी असं भरून, ब्रिज पाक खाली गेला आणि आम्ही त्याच्या जरासं आउटसाईडला राहतो.
एकशे पाच.
तर बघूया.
म्हणजे अशा भुका लागल्यात ना, हे पप्पांना दे.
तर हे काय मम्मीचे चालले भांडी घासायची पाण्याची, कारण उद्या सकाळी बाजार भरायचा, त्याच्यासाठी हे जे खालचे दोन कप्पे आहेत ना, हे हे पूर्ण भांडी काढणार, सगळे रिकामं करणार आणि पुसून वगैरे घेऊन मग उद्या सकाळी बाजार भरणार आहे. आणि आदू बघा,
पाऊस भरपूरच आहे.
थांब, पाऊस भरपूरच आहे. आता पाच मिनिटं झाला जरा थांबला आहे, त्याला श्वास मिळाला. आणि हिचं बघा काय चाललंय,
उद्या पाणी येते की नाही काय माहित, तरी पण
उद्या पाणी येते का नाही काय माहित. आणि जरी आलं तरी मग घाण येईल का चांगलं येईल ते पण आहे.
बघायचं, चांगलं आलं तर भरायचं.
आता पूर्ण जो आमच्या इथं मुळगाव पूल आहे तिथं पूर्ण पाणी त्या पुलाच्या वर आले. आता इथं नको यायला तेवढं पाणी.
आणि शंभर टक्के शंभर टक्के आमचं कोयना धरण भरलेलं.
एकशे दहा एकशे दहा
एकशे पाच टी एम सी, एकशे दहा कसं हां भरलेला आहे आता.
हां सॉरी.
आणि वरती पाऊस भरपूर असल्यामुळे वरून पाणी आता साठवता नाही येणार, सोडावंच लागणार आहे कंटिन्यू.
हां
त्याच्यामुळे काय माहिती.
किती कोयना धरणाचे किती दरवाजे उघडले? सहा ना
अकरा अकरा
फूट. तर आमच्या कोयना धरणाचे पाणी अकरा फुटानं सोडलेलं आहे. सहा दरवाजे सोड म्हणजे हे ओपन केलेत ना, सहा दरवाजे ओपन केले. आणि
आदू पहिला दाखव. आदू बघा म्हणजे
मस्त पाणी.
असं मी क्लीन करून घेते आधी सगळं. पाणी भरायच्या दुसऱ्या आदल्या दिवशी सगळं स्वच्छ करून ठेवते.
आणि पूर्ण असं आहे ना, थंडी झाली की तुमच्या अंगावर काटा येतोय, इतकी थंडी आहे ना, त्यात काय सांगायचं पण नाही. आ? एक ऍड ना आलो बघते टीव्ही. लाईट गेली मम्मी, लाईट गेली. हा, आणि जेवण सुद्धा झालेलं आहे, फक्त चपाती करायची आणि भात. भात भात पण झालेला बघा इथं सुद्धा. पावट्याची आमटी, ही सकाळची आमटी, इथं घेवड्याची भाजी चालू आहे मस्तपैकी. आणि आज पहिल्यांदा किचनची जी खिडकी आहे ती बंद आहे, कारण हवा आत नाही, हवा बाहेरची आत येते, थंडी लागते खूपच. त्याच्यामुळे थांबा तुम्हाला मी हां हे बघू शकता, पाऊस पडतोय, आता आवाज येत नाही बघा. थांबा तुम्हाला थोडंसं पाणी पाणी झाले, थोडीशी भीती वाटतेच. बघू शकता किती पाऊस बघा किती, एक मिनिट. तिथं तर पूर्ण पांढरं झालं, असं डोंगर वाटत नव्हतं, आता जरा जरा वाटतंय. पण उघडाय पाहिजे. आले परी म्हणते बघा ही मला. ए काय ग परी, परी परी म्हणते. अरे तू सपाच्या हाताने कुठं खेळतेस? आणि हिनं बघा काय आणलंय, लागलं मला घुसलं बिसलं तर.
हे आहे पाटणचं एस टी स्टँड. तिथे ओढा आहे, ते ओढ्याचं पाणी सगळं एस टी स्टँडच्या इकडे जमा होतं आहे आणि त्याची फुगी होते. आणि खूप पाऊस आहे जोराचा, थांबेनाच झाला आहे. आणि सगळे दु त्या लाईनमधले सगळे दुकानं वगैरे सगळे बंद आहेत. सगळं लोकांचं जनजीवन विक विस्कळीत झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि पाऊस अजिबात थांबेना झाला आहे, बघू शकता सगळं बंद आहे. काही ठराविकच एक दोन दुकान मला उघडे दिसत आहे तिथे, आता सगळं बंद आहे त्या लाईनला. खूप प्रम प्रमाणात लोकांचं नुकसान झालं आहे पावसामुळे.
आणि हा आहे नेरळे, पाटण तालुक्यातील नेरळे गाव आहे, तिथला हा पूल आहे, तो पूर्ण पाण्याखाली गेलेला आहे. आपण सर्व मिळून एकच स्वामीचरणी प्रार्थना करूया की हा पाऊस लवकरात लवकर बंद होऊ देत आणि सगळं व्यवस्थित सुरळीत चालू देत. बस. तर मी आता बनवत आहे चपाती. चपाती जेवण वगैरे मगाशीच बनवून घेतलेलं, पाण्याची भांडी घासायची होती तेव्हाच. आणि त्याच्यानंतर मी हे सगळं कप्पाट साफ केलं, फक्त वरचा कप्पा तेवढा ठेवला.
आणि मग धरणवाल्याने पाणी अडवले. आता फुगे येणार कोल्हापुरात.
आदू दाखव ग. हे बघा, मी सगळं क्लीन केलं आणि पाऊस आणि पाऊस काय आध्याला एकदा दाखव.
हा हा हम्म, करा.
आणि मेन म्हणजे पाऊस थोडंसं पाऊस अजिबात थांबायचं नाव घेईना झालाय. भरपूर सगळीकडे पाणीच पाणी झाले. आणि कोयना धरण आमचं एकशे पाच टी एम सी आहे, आता शंभर टक्के भरलेलं आहे, थोडं जास्त झालं असेल. मगाची मी बातमी पाहिली तेव्हा शंभर टक्के धरण भरलेलं होतं. आणि हां, आणि खूपच पाऊस झालाय, पुलाच्या वरती पाणी आले.
दीदीनं पाठवते.
आणि आत्ता तरी आता समजलंय की हेळवाकवाल्यांनी पाणी तटवलेलं आहे. मग त्याच्यामुळे आता पुन्हा रात्रभर जर पाऊस पडला तर खूप म्हणजे खूपच पाणी पाणी होऊ शकतंय, पण असं नको व्हायला. भरपूरच पावसाने कहर अतिवृष्टी झाली भरपूर. आत्ताच हे जास्त बाहेरून आले, पाणी वगैरे बघून तर खूप पाणी वगैरे आहे. आता बनवते चपाती. आध्या पप्पांना भूक लागली म्हणून पप्पांना पिझ्झा बनवून द्यायला लागले. बनवते चपाती. पावसामुळे सगळ्यांचं जनजीवन विस्कळीत झालंय, प्रत्येकाला टेन्शन आहे की कधी पाऊस कमी होतोय असं. आणि जर सगळे जास्त जर पाऊस म्हणजे पुला वगैरे पुलाच्या पुढं वगैरे आलाय आणि जर पूर्ण आता पाऊस नाही थांबला तर रस्त्यावरती पाटणमध्ये पण येऊ शकतो.
पाणी.
त्याच्यामुळं खूप अवघड, म्हणजे सगळीकडेच झाला पाऊस, खूप म्हणजे खूप पाऊस.